नमस्कार मंडळी, मी मधुश्री, माझं यूट्यूब चॅनल मधुश्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी बनवणार आहे माझ्या आत्याची रेसिपी. माझी आत्या ही भरलेली मिरची खूप सुंदर बनवायची. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा आत्या तिच्या माहेरपणाला यायची तर अशा आमच्यासाठी 1-1 किलो मिरच्या बनवायची आणि लिटरली 1-1 किलो मिरच्या बनवून सुद्धा शेवटच्या 1-2 मिरच्यांसाठी भांडणं लागायची की तू खाऊ का मी खाऊ. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहे. आता साहित्य सांगते. दोन पद्धतीने आपण ह्या मिरच्या बनवणार आहोत. पहिली पद्धत जी आहे, पहिलं जे साहित्य दाखवणार आहे ती माझ्या आत्याची रेसिपी आहे, आत्याची पद्धत आहे ती बनवायची. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतलेली आहे. पाण्याचा अंश नाहीये त्या कोथिंबीरमध्ये. लसणाच्या 2-5-6 कुड्या घेतलेल्या आहेत. 1.75 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 4 चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि 1.5 चमचा तीळ मी भाजून घेतलेला आहे. तिळाचा कूट माझ्याकडे रेडी नसतो, मी फार वापरत नाही तिळाचा कूट. आणि मीठ घेतलेला आहे 1.25 चमचा, हळद आणि जिरं घेतलेलं आहे छोटं चमचा. हे बारीक करायचं आहे आपल्याला मिक्सरमधनं. इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे साधारण 2 वाटी आणि त्याच्यामध्ये फक्त ओवा आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, म्हणजे 1 चमचा घातलेला आहे छोटा. आणि हे असं भिजवायचं आहे जेणेकरून कोटिंग व्यवस्थित होईल. मिरचीला पातळ करायचं नाही जास्त, भिजवून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. कोथिंबीर घेतलेली आहे मी आता, हे बघा साईडला हे ठेवून दिलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, आपल्याला नंतर लागणार आहे. आणि इथे हे बटाट्याच्या सारणाच्या पण मिरच्या बनवणार आहेत. इथे बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे 2 मी, कोथिंबीर चिरलेली आहे बारीक, त्याच्यामध्ये पण पाण्याचा अंश नाहीये. कांदा चिरलेला आहे बारीक एक आणि 2 बटाटे शिजवून मॅश करून घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. आपल्याला आता ह्याच्यामध्ये लाल तिखट पण घालायचं आहे 1 चमचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीची मिरची मैत्रिणींनो ही पण खूप सुंदर लागते, माझ्या मुलीला खूप आवडते. आणि ही दोन्ही पण मिरच्या खायची माझी पद्धत कशी ही मी तुम्हाला सांगते. गरम गरम वरण भात तूप मीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ही मिरची खायची. लिटरली मी आपण कैरीची फोड कशी खातो किंवा बाहेर कुठे गेलो की काकडी कशी मिळते तिखट मीठ लावलेली, तशी मी मिरची ही वरण भाताबरोबर खाते. पोळी भाजी बरोबर पण ही मिरची साईडला तशी खायला छान लागते, पण मला गरम गरम वरण भात आणि ही मिरची खायला आवडते, खूप सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं मिक्सरचं भांडं पण मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे, पाणी नाहीये बिलकुल त्याला पण. आणि आता आपण हे सगळं सारण साहित्य जे मी तुम्हाला सांगितलं होतं शेंगदाण्याच्या कुटाचं सारणाचं, ते सगळं आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मीठ मी थोडं कमी घातलं आहे कारण मला जास्त वाटलं. कमी घातलेलं परवडतं कारण नंतर चव बघून आपल्याला घालता येतं, पण जास्त आधी पडलं तर ते काढणं अवघड होतं, म्हणून म्हणलं नंतर चव बघून घालूयात, म्हणून थोडंसं मीठ मी साईडला तसंच ठेवून दिलं. आता हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं छान व्यवस्थित, खूप बारीक म्हणजे एकदम पेस्ट पण करायची नाही, पूड पण नाही. हे बघा असं करायचं. हे आत्ता कोरडं कोरडं दिसतंय आणि असंच ठेवायचं आहे आपल्याला. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर तुम्ही हे मिक्स करताना ग्लोव्ज घाला. साधारण 5-6 वर्षांनी मी ही मिरची बनवत होते. मला माझा हात दिवसभर झोंबत होता, कारण मिरची लाल तिखट वगैरे हाताला लागले की मला खूप त्रास, त्या दिवशी त्रास झाला. ह्याच्या आधी कधी झाला नाही, पण पहिल्यांदा झाला. आता ह्या जे प्लेटमध्ये काढलं होतं त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपण 2 चमचे तेल घालायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव होईल. आता हे घालून मिक्स करून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे जे बटाट्याचं सारण केलेलं आहे ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तेलामुळं ते व्यवस्थित मिरचीमध्ये बसतं, म्हणजे आपण जेव्हा डाळीच्या पिठात मिरची हे करतो, कोट करायला घेतो, तेव्हा ते बाहेर येत नाही, म्हणून तेल घालायचं आहे. आता बटाट्याचं सारण मिक्स करून घेऊयात सगळं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही घालायचं नाहीये, सगळं घातलेलं आहे ऑलरेडी. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे दोन्ही पण सारणं. हे बघा, बटाट्याचं पण सारण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. ह्याला तेलाची गरज नाही, कारण बटाट्यातच चिकटपणा असतो, त्यामुळे वरून वेगळं तेल घालायची गरज नाहीये. आता मिरच्या ज्या मी ह्या पावशेर आणल्या होत्या 20 रुपये प्रमाणे, तर त्याला देठ तसंच ठेवायचं आहे, मध्ये एक चीर पाडायची आहे आणि थोडंसं स्ट्रेच करून आपल्याला जेवढ्या शक्य तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बरेच जण बियासहितच ह्या मिरच्या भरून घेतात, पण मला इतक्या बिया आवडत नाही, दाताखाली आले की ते छान नाही वाटत, त्यामुळे मी जेवढ्या शक्य तेवढ्या काढून घेते. हे बघा, सगळ्या मिरच्या आपल्याला अशाच चिरून घ्यायच्या आहेत आणि माझ्या ह्या सगळ्या मिरच्या चिरून झालेल्या आहेत. मी शक्य तेवढा प्रयत्न केलेला आहे सगळ्या बिया काढायच्या, थोड्याफार राहतात, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही तेवढ्या राहिल्या तरी. आता आपण हे पहिलं सारण भरून घेऊयात. हे बघा, मिरचीमध्ये असं एका बाजूने थोडीशी आपण स्ट्रेच करायची मिरची आणि भरायची आहे बघा, आणि बोटानी अंगठ्यानी दाबायची आहे व्यवस्थित. असं सगळं व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे सारण बाहेर येत नाही. अशा सगळ्या मिरच्या भरून घेऊयात आणि सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत माझी. मी तुम्हाला लास्ट एक जवळून मिरची दाखवते कशी भरायची ते. हे बघा, असं स्ट्रेच करून घ्यायचं आपल्या अंगठ्यानी बोटानी आणि व्यवस्थित भरपूर सारण भरायचं आहे. खूप छान लागतं भरपूर सारण भरले की मिरची. आणि नंतर मूठ आवळून आपल्याला ते दोन्ही जे कट मारलेले साईड्स आहेत ते जवळ आणायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा डाळीच्या पिठात सोडतो तेव्हा काही सारण बाहेर येत नाही. त्यामुळे हे असं सगळं व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. सेम पद्धतीनेच बटाट्याचं भरून घ्यायचं आहे आपल्याला सारण. हे बघा, ते पण दाखवते मी तुम्हाला.
ही पहिल्या मिरचीने मला खूप त्रास दिलेला आहे. ती छोटी होती त्यामुळे त्याच्यामध्ये आत भरणं थोडंसं अवघड झालं होतं. मी तरी बोटानी स्ट्रेच करून करून भरायचा प्रयत्न करत होते. हे बघा, असंच सगळ्यात ही पण मिरची व्यवस्थित भरपूर सारण भरून भरायची आहे आपल्याला. हे बघा, भरून घेतलेली आहे आणि ही पण अशी मूठ आवळून आपल्याला व्यवस्थित दाबून त्याच्या ज्या कट केलेल्या साईड्स आहेत ती जवळ आणून ही पण सेम भरून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत माझ्या दोन्ही सारणाच्या पण. आणि आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि खूप सुंदर लागतात ह्या मिरच्या. एकदा नक्की करून बघा तुम्ही आणि सांगा मला कशा झाल्या. आता इथे मी डाळीच्या पिठात थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि जी कोथिंबीर राहिली होती ती पण घालून घेऊयात. आणि जेव्हा तळायला घेऊ आपण तेव्हा हे मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये हे मिरच्या सोडून देऊयात पिठामध्ये. आणि त्यानंतर हे बघा, इथे मी तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पिठामध्ये जे हिंग आणि कोथिंबीर घातली होती ते मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे मी. आणि आता व्यवस्थित कोट करून हाताने वगैरे डीप करून वगैरे मिरची आपल्याला तेलात सोडून द्यायची आहे. फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला साधारण 7 ते 10 मिनिटं तळायची आहे व्यवस्थित मिरची, कारण त्याचं जे मिरचीचं साल असतं ते कडक असतं, ते मऊ पडायला किंवा व्यवस्थित शिजायला वेळ लागतो. त्यामुळं व्यवस्थित 7 ते 10 मिनिटं आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आपली ही मिरची झालेली आहे शेंगदाण्याच्या कुटाची, काढून घेऊयात आपण आणि साईडला ठेवून देऊयात. सेम पद्धतीनेच आपल्याला जी आपण बटाट्याचं सारण केलं होतं ती मिरची तळून घ्यायची आहे. आधी तेल गरम करून घ्यायचं कडकडीत आणि नंतर फ्लेम हा मीडियम ठेवून आपल्याला 7 ते 10 मिनिटं ह्या पण मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मी आता फक्त दाखवण्यापुरत्या दोन दोनच तळल्यानंतर मी जेवायला सगळे बसले की त्यांना हवी ती मिरची गरम गरम तळून देणार आहे, कारण ह्या मिरच्या गरमच खायला छान लागतात. ह्या पण आपल्या मिरच्या झालेल्या आहेत रेडी. आता ह्या पण साईडला काढून घेऊयात. आणि वाटतायत ना टेम्पटिंग, एकदा नक्की करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. एकदा नक्की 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 ट्राय करून बघा, ही मिरची खूप सुंदर लागते आणि मी जसं सांगितलं आहे तशी वरण भाताबरोबर नक्की खाऊन बघा. Bye bye.